असतं. लय हा जसा संगीताचा आत्मा तद्वतच मानवी आयुष्याचाही आत्मा आहे. जीवनात लय नसेल तर आयुष्य बेसूर होऊन जातं. संगीतातच किंवा संगीतामध्येच नादमाधुर्य तयार होतं असंही नाही. मुळात स्वतः शब्दच गद्य किंवा पद्य असतात. तसंच एकापेक्षा अधिक शब्दांचा समूह देखील स्वतः लयीची निर्मिती करत असतो. वाक्य सहज उच्चारताच आपोआप लयीत येऊन नादमय माधुर्य तयार होत असतं. कोमल शब्द घेऊन वाक्यरचना केली तर अभिव्यक्तीला मृदू, मृदुभाषी, सोज्वळ आणि सात्विक संवादाचं स्वरूप येतं. या उलट कठोर, जहाल, भडक शब्द घेऊन वाक्यरचना केली तर अभिव्यक्तीला भेसूर, बिभत्स, कर्कश आणि शिवराळ संवादाचं स्वरूप येतं. त्यामुळे आयुष्याचा प्रवाह आनंदमयी आणि आल्हाददायी करण्यासाठी आपल्या दैनंदिन जीवनात आपलं उठणं, आपलं चालणं, आपलं बोलणं, आपलं वागणं सारं काही लयबद्धच असायला हवं. खरं तर मनुष्यच नव्हे तर साऱ्या सजीव सृष्टीचा स्वभाव निसर्गतः लयबद्धतेला प्राधान्य देणाराच असतो. वाघाची डरकाळी असो की गायीचं हंबरणं, पाखरांची किलबिल असो की कोकिळेची कुहू कुहू, सारं कसं लयबद्धच असतं. जंगलातल्या रातकिड्यांचा आवाज देखील नादब्रह्माची निसर्गतः निर्मिती करणाराच असतो. इतकंच नव्हे तर त्याही पुढे जाऊन बघितलं तर आपल्याला सहजपणे दिसतंय की निर्जीवामध्येही लयबद्धतेला प्राधान्य असतंच. झऱ्यांचं झुळझुळ वाहणं आणि त्यातून उत्पन्न होणारा आवाज हा नादब्रह्माचा आविष्कारच असतो. अणुरेणूसहित साऱ्या विश्वाचा पसारा जर लयबद्धतेशी, नादमाधुर्याशी जवळीक साधणारा असेल तर मग नेमका मनुष्य प्राण्यामध्येच हा गद्य प्रकार किंवा गद्य स्वभाव आला तरी कुठून? जन्माला येताना माणसाचं रडणं लयीमध्येच असतं आणि नादमाधुर्य निर्माण करणारच असतं. याचाच दुसरा अर्थ असा की मनुष्याची मूळ अभिव्यक्ती लयबद्धतेशी इमान राखणारीच असते, पण पुढे मनुष्य जसा जसा वयाने मोठा होत जातो तशी तशी त्याची जडणघडण निसर्गदत्त अभिव्यक्तीशी फारकत घेत जाते. त्याच्यावर लादले जाणारे अनावश्यक कृत्रिम संस्कार, बेगड्या सभ्यतेच्या पायात लटकलेल्या बेड्या आणि संस्कारक्षम वर्तणुकीचे निकष यामुळे मनुष्य आपल्या मूळ स्वभावापासून दूर जातो आणि जन्मतः मिळालेली लय गमावून बसतो. लोक काय म्हणतील या भीतीनं त्याचं गुणगुणणं बंद होतं. लोक हसतील या भीतीनं चालताना त्याचं पदलालित्य नाहीसं होतं. आपण फार सभ्य आहोत असं इतरांना दाखवण्याच्या नादात त्याचं बोलणं पूर्णतः गद्य होऊन जातं. कालांतरानं मनुष्य हळूहळू पूर्णतः बदलून जातो. इतका गद्य होऊन जातो की त्याला आपल्या इवल्याशा बाळाशी पद्यमय गुंजारव करायला सुद्धा त्याची जीभ धजावत नाही, कारण आपल्याला आपलं सभ्यत्व धोक्यात येण्याची भीती वाटत असते. आणि इथेच मनुष्य आपल्या आयुष्याची लय हरवून बसतो. कर्तव्यनिष्ठ, समाजनिष्ठ जीवन जगताना आपण आपल्या आयुष्यातल्या आनंददायी जीवनाचा मनसोक्त आनंद उपभोगण्यापासून फार दूर गेलेले आहोत. इतकं सुद्धा मग स्वतःच्या लक्षात येत नाही. समाजनिष्ठ जीवन जगणं आणि आनंदनिष्ठ जीवन जगणं यामध्ये फार तफावत आहे. आनंददायी, चैतन्यदायी जीवन जगण्यासाठी माणसानं स्वतःला लयीत आणलं पाहिजे.
वृत्तात चालण्याचे शब्दास ज्ञान राहावे, कविते तुझ्या लयीने जगणे सुरात यावे. आयुष्य लयीत आणण्यासाठी मनसोक्त हसलं पाहिजे, मनसोक्त रडलं पाहिजे, मनसोक्त खेळलं पाहिजे, मनसोक्त गायलं पाहिजे, मनसोक्त नाचलं पाहिजे, मनसोक्त उडलं बागडलं पाहिजे. इतकंच नव्हे तर कधी कधी मनसोक्त कुदलंही पाहिजे. यातच आनंददायी उल्हसित जीवन जगण्याच्या प्रेरणा सामावलेल्या आहेत.
दुःखाची खंत कशाला, घे झेप तमाच्या डोही, तू लाव दीप सृजनाचा, अस्मिता फुले संमोही, दीपतील तुझ्या तेजाने, ती प्रखर रवीची किरणे, गातसे कळी उमलोनी, गातसे कळी उमलो.